येतात जातात, पण या निवडणुकीमध्ये कंधारचा इतिहास बदलायचा आहे. मग ते इतिहास कसा बदलता येईल, त्याला काय करावं लागेल, इथल्या जनतेने बदलावं लागेल किंवा कार्यकर्त्यांनी किंवा या नेत्यांनी, हा जो विषय मेन आहे या विषयावर आम्हाला बोलायचं आहे आणि जनतेला एक विनंती करायची आहे. कंधार शहरामध्ये नसून पूर्ण देशामध्ये निवडणुका दर पाच वर्षाला येतात, पण ही निवडणूक कंधार शहराचं भविष्य ठरवणारी आहे. याचं कारण म्हणजे गेल्या चाळीस वर्षापासून या कंधार शहरावर, मी आता विधानसभेच्या मतदारसंघाकडे जाणार नाही, जो मुद्दा आहे त्याच मुद्द्यावर बोलणार आहे. कंधार शहरावर जे चाळीस वर्षापासून जो आज पर्याय आलेला आहे, तिसरा पर्याय, आणि तो तिसरा पर्याय आल्यामुळं माजी सैनिक संघटना या शहरावर जे चाळीस वर्षापासून जे हुकुमशाही गाजवलेली आहे त्या हुकुमशाहीनी प्रस्थापितांनी शहराचा विकास म्हणजे भकास करून ठेवलेला आहे. मग आता लगेच जर माझ्या जे शब्द येणार आहेत समोर, पत्रकारांना बी कंधारच्या जनतेला बी एक भावनिक त्यांच्या मनामध्ये एक तयार होत आहे भूमिका की बालाजी चुक्कलवाड फलाण्या माणसाचं नाव का घेतो, बालाजी चुक्कलवाड लहान आहे, त्याची परिस्थिती नाही, त्याचं भविष्य आहे, त्यांनी दोन लेकरालाच आपल्या घरी बसावं, प- परिवार बघावा, यांच्या नादाला का लागायचं. पण साहेब, कंधारची भूमी ही क्रांतिकारी आहे, वीरांची आहे आणि ही वीरांची भूमी म्हणण्यासाठी आणि त्याला आत्मसात करण्यासाठी दम लागतो. जर कोणी जरी म्हणला तरी ही वीराची भूमी आहे, त्या वीराच्या भूमीचं तुम्हाला जाण, त्याचे उपकार राहायला पाहिजे. पण इथल्या शहरावर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत इंग्रजासारखं राज्य केलं, त्या इंग्रजासारख्या राज्य करणाऱ्या लोकांनी फक्त इथल्या विकासाचा गळा दाबला आणि तो गळे दाबणारे म्हणजे या शहरावर आत्तापर्यंत, बोलण्याच्या अगोदर सांगत आहे, माझ्या सहकाऱ्यांना फोन येत आहेत, माझ्या संघटनेतल्या प्रत्येक सैनिकाला फोन येतात, त्यांना मार्केटमध्ये बोलतात, चुकलवाड बोलत आहे, ते मारून टाकतील ते कोणाला, तुम्ही म्हातारे आहात, साठ वर्षे वय आहे, तुम्ही त्याच्या नादाला लागू नका. अरे त्यांचं सैनिकी रक्त आहे, तुमच्यासारखं दलालीचं रक्त नाही. त्या माझ्या सैनिकाला माझ्याविषयी कोणी जरी काय भडकवलं तरी आमचं सैनिकी रक्त कधी भडकणार नाही.
म्हणून इथला जो चाळीस वर्षापासून यांनी काय केलं, या कंधार शहरावर आमदार प्रताप पाटील चिखलीकर, या कंधार शहरावर दादाचा नळगे साहेबांचा, या कंधार शहरावर लुंगारे परिवाराचा आणि या शहरावर हे चार पाच घराण्यातली जी सत्ता आहे या सत्तेने या कंधार शहराला भिकारचोट करून ठेवलेला आहे. मी आज तुमच्या माध्यमातून प्रताप पाटील चिखलीकरांना विचारत आहे, मी अरविंददादा नळगे साहेबांना विचारत आहे. नळगे साहेब म्हणजे आमच्या पितासमान आहेत, आम्ही त्या दादांचा आदर करतो, पण दादा मला तुम्ही माफ करा, आज माझ्या वडिलांचे आणि तुमचे संबंध एकदम चांगले आहेत आणि माझ्या वडिलाला तुम्ही बोर्डीकर म्हणून या बोर्डीकर नावाने तुम्ही बोलवता आणि आमच्या परिवारावर तुमचे उपकार पण आहेत, आम्ही त्या उपकाराची जाण ठेवून आहोत. पण राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही आमच्या कंधार शहराची हत्या केलेली आहे, हत्या, राजकीय विकासाची हत्या केलेली आहे. मी दादांना आणि आमदार चिखलीकर साहेबांना विचारत आहे, तुम्ही कोणत्या विकासाच्या गोष्टी करता? तुमच्या चाळीस वर्षामध्ये तुम्ही असा कोणता विकास केला? शहराला पाणी दिलं, शहराचा स्वच्छ स्वच्छता केली शहराची, शहरामध्ये लॅबोरेटरी काढल्या, शहरामध्ये युवकांना क्रीडा संकुलन काढलं, शहरामध्ये तुम्ही कुठल्याही गोष्टी असतील एखादं मंगल कार्यालय उभा केलं, शहरामध्ये तुम्ही मुसलमान धर्मासाठी जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांसाठी तुम्ही कुठले दुकानं काढले, तुम्ही कंधारमधल्या व्यापाऱ्यांसाठी कुठं व्यापारी संकुलन उभा केलं, तुम्ही कुठल्या अशा, अरे तुम्ही ज्या पहिलं ज्या घरामध्ये कटघर म्हणून होतं त्या कटघरामध्ये बाहेर जमिनीमध्ये शेतीमध्ये जाणारे ढोरं हे कटघरामध्ये आणून बांधतात, त्या ढोरावर त्या जनावर काबू या म्हणून ते कटघर सुद्धा तुम्ही विकून खाल्लं. हे तुम्हाला आश्चर्य वाटत असेल. मग तुम्ही कुठला विकास केला? तुम्ही जनतेला फक्त विकास कोणता केला? तुम्ही पानपट्टीवाल्याचा गळा दाबला, तुम्ही व्यापाऱ्याचा गळा दाबला, तुम्ही मुसलमान भाईच्या त्या फुफ्सामध्ये दोन दोन किलो माती घातली आणि तुम्ही या कंधारच्या शहरामध्ये जेवढे रस्ते येणार होते ते रस्ते प्रताप पाटील चिखलीकर आणि अरविंददादा नळगे यांनी पूर्ण बाहेर काढून देऊन तुम्ही कंधारला अंधार केला. अरे कुठल्या तुम्ही विकासाची बात करता? तुमच्याकडे चार पैसे, तुमची प्रॉपर्टी, तुमच्या पूर्ण परिवाराची प्रॉपर्टी काढा. आज हे जेवढे नेते आहेत यांची प्रॉपर्टी काढा तुम्ही, यांच्याकडे दोन दोन चार चार एकर तीस तीस एकर शेती असेल, आज हे करोडपती आहेत, हे इलेक्शनमध्ये करोडो रुपये खर्चाला तयार आहेत. कोण्या विकासाची गोष्ट करता तुम्ही दादा चिखलीकर साहेब? तुम्ही काल अजितदादा पवारांना आणलं आणि लव्ह लेटर लिहून हातात दिलं गाडीमध्ये आणि त्या प्रेमिकांनी प्रेमिकांनी प्रेमिका असतील तसं ते लव्ह लेटर वाचून निघून गेले.
प्रताप पाटलाला क्रीडा संकुलन दिसलं नाही? पंधरा वर्ष तुम्ही काय केलं? तुमची पंधरा वर्षे आमदारकी होती दादा, तुम्ही चाळीस वर्षे शहरावर राज्य केलं, तुम्हाला क्रीडा संकुलन दिसलं नाही, तुम्हाला वाचनालय दिसलं नाही, तुम्हाला ज्या जिथं तुम्ही बांधकाम करता ते रस्ते दिसले नाहीत. तुमच्या दोन दोन नगरपालिकेच्या बिल्डिंग असून त्या नगरपालिकेमध्ये शिफ्ट माजी सैनिकांनी करायला लावलं. इथं एनडीसी बँकेमध्ये देशी दारूचा अड्डा बनलेला होता, हे तुम्हाला दिसलं नाही का? तुम्ही जनतेला उल्लू बनवता. आता तुम्ही कोण्या मुद्द्यावर तुम्ही मत मागता? फक्त तुमच्या दमदाटीवर. तुमच्या विरोधात माणूस आला की तुम्ही दमदाटी करता, तुमच्या विरोधात माणूस आला की त्याचं फारकत करता त्याच्या संसाराची, तुमच्या विरोधात मध्ये आले की त्याच्या शेतीवर कब्जे करायला होता, तुम्ही आवतं घालता. हे तुम्ही कंधार शहराचा विकास केला? तुम्ही सांगा आम्हाला. तुम्ही चौकामध्ये या, बालाजी चुक्कलवाड आणि माजी सैनिक संघटना तुमच्यासोबत तयार आहे राजकीय विकासावर बोलण्यासाठी. तुम्ही आमची राजकीय हत्या करू शकाल, पण तुम्ही आमच्या जवळ सुद्धा फडकू शकत नाही. आम्ही देशाचे आम्ही सैनिक आहोत आणि आम्हाला भीती वाटत नाही. म्हणून मी कंधारवासियांना सांगत आहे, तुम्ही चिखलीकरांवर आणि अरविंददादा नळगे साहेबांवर तुम्ही कुठलाच विश्वास ठेवू नका. खरे जर या कंधार शहराच्या विकासाचे भस्मासूर असतील तर फक्त आमदार पाट चिखलीकर साहेब आणि अरविंददादा नळगे साहेब. आणि जर त्यांनी जर म्हणले चुक्कलवाड आरोप करत आहे, माजी सैनिक संघटना आरोप करत आहे, तर उद्या जनता दरबार लावा, आपण परमिशन घेऊ निवडणूक अधिकाऱ्याकडून आणि पोलीस प्रशासनाकडून घेऊ परमिशन आणि चौकामध्ये बसा. चिखलीकर साहेब म्हणतात आमच्यासारख्याने टीका केली, अरे वो किस खेत की मुले, आमचे ते खालचे लोक उत्तर देतात. अरे चिखलीकर साहेबामध्ये हिंमत नाही माझ्यासारख्या सैनिकाला उत्तर मागण्याची आणि समोर येण्याची, किंवा नळगे साहेबांनी आम्हाला विचारावं. आमची चौकामध्ये कॉन्फरन्स लावत आम्ही पत्रकारांना विनंती करत आहे. आम्ही जर आरोप करत असाल, आज काय जर वाटत असेल तर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल करावेत. आणि मी पत्रकार बांधवांना विनंती करत आहे, देशाला जसं सैनिक वाचवतात सैनिक सीमेवर, तसं तुमच्या हातामध्ये लेखणीची बंदूक आहे. समाजामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये समाज कुठं नेऊन ठेवायचा, कोणाला वर आणायचं, कोणाला खाली करायचं आम्ही म्हणत नाहीये, पण पत्रकार बांधवांना विनंती करत आहे, शिवाजी चौकामध्ये अरविंददादा नळगे आणि प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी आमच्यासोबत शिवाजी चौकामध्ये कॉन्फरन्स घ्यावं, प्रेस कॉन्फरन्स, आणि मुद्दे सांगावेत त्यांनी की आम्ही ह्या ठिकाणी केलं. अहो साहेब, दोन हजार वीस ते एकवीसचा मी माहितीचा अधिकार टाकला, यांनी विकलांगाला सोडले नाहीत. कोण होते वीसला राज्यकर्ते नगरपालिकेवर, त्याच्या अगोदर कोण होते? त्यांनी कितीतरी लाखो रुपये विकलांगाचे खाले. स्वच्छता कर्मचारी, आता हे मुद्दे नवीन नाहीत, हे जुने झालेले आहेत मुद्दे, पण त्या मुद्द्यावरच निवडणूक आहेत, ते मूलभूत गरजा आहेत. स्वच्छता कामगार महिलांसाठी जे स्वच्छ करतात त्याच्यासाठी आम्हाला नऊ दिवस उपोषण करावं लागलं. आम्ही यांच्या वाड्यावर गेलो, पाया पडलो, अण्णा दादा भाऊ साहेब आम्ही भीक मागणार झालो तुम्हाला, जे शहराची घाण साफ करतात त्या महिलांच्या तरी पगारी द्या. अरे यांच्या वाड्यावर स्वच्छता महिला नगरपालिकेच्या ना, मग यांच्या वाड्यावर काय करतात? यांना तिथं कामाला लावतात. ज्यावेळेस आम्ही तिथं नगरपालिकेच्या समोर म्हणलं या लक्ष्म्यांना तुमच्या घरी आणून बसूत म्हणलं, त्यावेळेस तिथल्या महिला कमी झाल्यात. मग तुम्ही कुठल्या विकासाची गोष्ट करत आहात? काय करतात? चिखलीकर साहेबांनी म्हणले जातीवाद परवडणार नाही कोणालाही. साहेब मी काय म्हणतो, मी सैनिक आहे, मला जात नाही पात नाही. ओबीसी मराठा हा फक्त तुमच्यासाठी लागतो, नेत्यांसाठी लागतो, आम कार्यकर्त्यासाठी लागत नाही किंवा जनतेसाठी करत लागत नाही. कारण मी ज्या ठिकाणी राहत असेल त्या ठिकाणी माझा शेजारी मराठा समाजाचा बांधव आहे. तुम्हाला मतासाठी तुम्हाला लागतो ओबीसी मराठा, मग आम्ही डोके फोडून घ्यायचे का? मग तुम्हाला एवढा जातीवाद पाहिजे नाही तर तुम्ही मनान चौधरीला किंवा जफर बॉसला किंवा चेतन केंद्राला तिकीट का दिलं नाही हो नगरपालिकेचं? का दिलं नाही? हे आता तुम्हाला आश्चर्य वाटत आहे, मी जातीवादावर बोलणार नाही, मी जे सिच्युएशन त्याच्यावर बोललो. प्रताप पाटलांनी जफर बॉस आज किती दिवसापासून त्यांच्यासोबत राहतात. मनान चौधरी साहेब कशासाठी आले? अध्यक्षपदासाठी आले. मग अध्यक्षपद का त्यांना तिकीट दिलं नाही? चेतन केंद्राला द्यायला पाहिजे होतं. म्हणजे सत्ता सत्तेमध्ये परिवर्तन, ज्या सत्तेमधला ज्या परिवारातला कारभारी चेंज झाले की त्याची भूमिका बदलली. आम्ही म्हणत नाही स्वप्नील लुंगारेला काच दिलं किंवा बालाजी चुकलला द्यायला पाहिजे होतं. स्वप्नील लुंगारे साहेब सुद्धा प्रस्थापित घराणेशाहीमधले येतात, त्यांनी सत्ता भोगलेली आहे. म्हणजे ते गुळाचा भाऊ साखर आणि साखरेचा भाऊ गुळ, ही अशी गोष्ट झालेली आहे. म्हणून मग तो त्याचा पक्ष कोणता आहे, त्याचे ध्येय धोरणे काय आहेत आम्ही ते बघू, पण आम्ही पक्षाला सुद्धा बघणार नाही. आणि जो तिसरा पर्याय म्हणून दिलेला आहे पिंटू येन्नावार, त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत आजपासून. आणि मी जनतेला आवाहन करत आहे, पिंटू येन्नावार हा तिसरा पर्याय आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, काय आहे हे आम्ही त्याच्याकडे बघणार नाही. पण त्या माणसाने हिंमत केलेली आहे घराणेशाहीच्या विरोधामध्ये. त्याच्याकडे पैसा नसेल, त्याच्याकडे मनुष्यबळ नसेल, त्याच्याकडे कोणत्या गोष्टी कमी असतील, पण तो आज प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधामध्ये लढायला थांबलेला आहे. म्हणून मी कंधारवासियांना विनंती करत आहे, तुम्ही यांच्या हुकुमशाहीमध्ये किंवा यांच्या दबदब्यामध्ये अडकून राहू नका. यांच्या दबदब्यामध्ये तुम्ही अडकून राहू नका, तुम्ही बाहेर निघा. जर तुम्हाला बाहेर निघायची जर हिंमत नसेल तर ज्यावेळेस तुम्ही बटन दाबसाल त्यावेळेस तुमची हिंमत दाखवा. नाहीतर तुम्ही पाच वर्षामध्ये विलक्षण येतात, विलक्षण आले की दादा हम तुम्हारा है, प्रताप पाटिल बोलेंगे हम तुम्हारे हैं, झंडे ले लो और आगे पीछे घूमते रहो और वोट के लिए दो रुपया ले लो और पांच साल फिर चुपचाप बैठो. या खंदारला यांनी भंगार करून टाकलेला आहे. मग तुम्हाला जर बदल घडवायचा असेल तर तुम्हाला नक्कीच रस्त्यावर उतरावं लागेल. आणि आम्हालाही माहिती आहे, जे कोणी रस्त्यावर उतरणार आहेत त्यांना हे धमक्या देतात, यांना बालाजी चुकलवाड प्रत्येक होऊ शकत नाही. मग तुम्हाला तुम्ही होऊ शकत नाही, रस्त्यावर उतरू शकत नाही ना, तर तुम्ही यावेळेस फक्त तुमच्या मनामध्ये ठेवा, मनामध्ये ठेवा. आणि पिंटू येन्नावार हा तिसरा पर्याय आहे.
या समाजामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये. पिंटू येनावारच्या ठिकाणी दुसरा जरी कोणी आला असता तरी आम्ही त्यांना पाठिंबा दिला असता, कारण आमची लढाई प्रस्थापित घराणेशाहीच्या विरोधात आहे. प्रस्थापित घराणेशाहीनं आमचे कुठं काही शेतधुरे घेतले नाहीत किंवा आम्हाला कुठला मानसिक त्रास दिलेला नाही, पण आमचा जो राजकीय क्षेत्रामध्ये जो त्यांना जे रोखण्याचा प्रयत्न आहे ते आमचं तिथं हमेशा प्रयत्न चालू असतात. म्हणून प्रस्थापित घराणेशाही हटवण्यासाठी माजी सैनिक संघटनेचा चार वर्षापासून नारा होता, घराणेशाही हटाव कंधार बचाव. पण ते प्रयत्न आम्ही आमदारकीमध्ये केले, पण आता प्रत्यक्ष नगरपालिकेमध्ये योगायोग घराणेशाही हटाव कंधार बचाव हे पूर्ण व्हायची वेळ आलेली आहे, कारण पिंटू येनावार यांनी हिंमत केलेली आहे. म्हणून आम्ही माजी सैनिक संघटना पिंटू येनावारला जाहीर पाठिंबा देऊन उद्यापासून आम्ही घराणेशाही हटाव कंधार बचाव यासाठी पिंटू येनावारला आम्ही पाठिंबा देऊन मैदानामध्ये उतरणार आहोत.
साहेब, तुम्ही आता म्हणालात की आम्ही पिंटू येनावार यांना पाठिंबा दिलाय, ठीक आहे, पण बी जे पी सत्तेत आहे, सत्तेतल्या पक्षांनी आज अशोकराव चव्हाण साहेबांनी त्यांना तिकीट दिले, मग अशोकराव चव्हाण साहेब लंगोट लिहून या कंधारच्या निवडणुकीत उतरतील का?
हो. चांगला प्रश्न विचारलात माझ्या मनातला. मी या विषयावर बोलणार होतो. तुमच्या माध्यमातून अशोक चव्हाण साहेबांना मेसेज पाठवा. जर त्यांनी लोह्यात काय म्हणले, आपल्याला घाण भरून काढायची आहे. साहेब, तुम्ही भोकरमधली घाण भरू शकता, मुदखेडमधली भरू शकता, बाकी प्रत्येक तालुक्यातली घाण भरू शकता, पण तुम्ही कंधार लोह्यातली घाण भरू शकत नाही आणि साईडला करू शकत नाही. याचं कारण कारण अशोक चव्हाण साहेब हे कधीच कंधार लोह्यासाठी उतरलेले नाहीत, उतरलेले नाहीत. म्हणून अशोक चव्हाण साहेबांना जर खरंच जिथं जर सत्तेत परिवर्तन करायचं असेल आणि नुसतं सोशल मीडियावर प्रताप पाटलाच्या विरोधात बोलून जर पोळी भाजून घ्यायची असेल तर अशोक चव्हाण साहेबांनी बोलू नये. अशोक चव्हाण साहेबांनी कंधारमध्ये यावं, जसं लोह्यामध्ये आले तसं कंधारमध्ये यावं आणि कंधारमध्ये येऊन चिखलीकरांचा जो विरोध आहे राजकीय, त्याला विरोधाला विरोध करून यावेळेस त्यांनी घाण भरून काढावी.